नमस्कार, मी आज एकदम असं कलरफुल सँडविच बनवणार आहे. त्यासाठी मी इथे हे चार पाच बटाटे उकडलेले घेतलेत आणि हे थोडंसं आपल्याला त्या सँडविचला कलरफुल बनवण्यासाठी मी हे किसलेले गाजर घेतले, हे वाफवलेले वाटाणे घेतलेत आणि हे थोडंसं आपल्याला पनीर किसून घेतले. तर सर्वात प्रथम आपल्याला या बटाट्याची भाजी करून घ्यायची. त्यासाठी मी हे बटाटे किसून घेते आणि बटाट्याच्या भाजीसाठी मी इथे हे दोन तीन हिरव्या मिरच्या आणि मीठ वाटून घेतले. अगोदर मी आता बटाटे किसून घेते. हे आता आपले सगळे बटाटे किसून झालेत. आता आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आणि गाजर आणि वाटाणे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आणि पनीरला फक्त आपल्याला मीठ टाकून चोळायचं थोडंसं. याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे दोन आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. एक चमचा तेल टाकायचं, यालाही थोडं आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं. अगदी दोन मिनिटं परतायचं फक्त. दोन मिनिटं झाले आता आपण हे काढून घेऊ. हे फक्त कच्चा पण जाण्यासाठी आपल्याला परतून घ्यायचंय थोडं. याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आणि वाटाणे परतून घ्यायचे. यालाही आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय. हे काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. आता ही बटाट्याची भाजी बनवून घेऊ. तेल तापले, मी आता थोडी टाकते यात मोहरी. मोहरी फुटली की त्यात टाकायचे जिरे. गॅस कमी करायचा आणि हे आपण मिरची आणि मीठ वाटलेलं ते वाटण, मीठ याच्यामध्येच वाटलेलं आहे. थोडी हळद आणि हा किसलेला बटाटा टाकायचा आता. हे चांगलं आपल्याला आता परतून घ्यायचं.
बटाटा परतून झालेला आहे. आपल्याला टाकायचे कोथिंबीर. कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला ती भाजी एका ताटामध्ये काढून घ्यायची. भाजी मी या ताटामध्ये काढून घेते आता. बटाट्याची भाजी आपली थंड झाली आता. मी आता घेतली तिथं सँडविच बनवण्यासाठी चार पाच हे सँडविच ब्रेड आणि एक एक वडी घेतली आहे की चीजची. हे चीज आपल्याला किसून याच्यावर टाकायची. हे ब्रेड आपल्याला अगोदर एक साईडनी भाजून घ्यायचे तव्यावर. तव्याला अगोदर आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर वापरू शकता, माझ्याकडे बटर नाही आहे म्हणून मी थोडं तूप वापरते, किंवा तेलही वापरू शकता. हे आपल्याला आता एक साईज याची भाजून घ्यायची. हे अशी तांबूस व्हायला लागली की काढून घ्यायची. ब्रेडला लावण्यासाठी मी इथे ही हिरवी चटणी घेतली आपली, डोस्याबरोबर करतो ती. आता ही भाजलेल्या बाजूवर आपल्याला ही थोडी चटणी लावून घ्यायची. त्यावर आपल्याला ही बटाट्याची भाजी टाकायची. बटाट्याच्या भाजीचा आपल्याला एकदम पातळ थर द्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यावरती गाजर, मट वाटाणा आणि पनीर भरायचं आहे परत. आता आपल्याला ह्यावर गाजर आणि याची आता याच्यावर आपल्याला हे गाजर आणि ते भरून घ्यायचं. या बाजूला आपल्याला हा वाटाणा भरून घ्यायचा आणि मध्ये आपल्याला पनीर भरायचं. असं हे आपलं कलरफुल सँडविच आपल्याला तयार करायचं आहे. हे आपलं सँडविच तयार झाले, त्याची आपल्याला खालची बाजू भाजून घ्यायची, ती आपण तव्यावर भाजून घेऊ. आता दोन मिनटं याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं की ते चीज त्यातलं वितळलं पाहिजे. हे सँडविच साध्या तव्यावर, तुम्ही कुठल्याही तव्यावर भाजू शकता. अगदी दोन मिनटं भाजून घ्यायचा. हे पाखा तांबूस रंगावरती भाजलेले, आता आपल्याला हे काढून घ्यायचं. असं हे आपलं कलरफुल सँडविच तयार झाले. रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.